तर हॅलो गाईज, तुम्ही सर्व कसे आहेत? आपण पण मस्त मजेत. तर स्वागत आहे तुमचं आपल्या Rohit Salve Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की हे बघा, तर आज आपल्या भावाचा बड्डे आहे, त्याच्यामुळे आपण केक कट करायला आलो. तर हे बघा, सगळे इथं बसलेले ते ऑर्डर वगैरे दिलेली आहे. आणि हे बघा, विनीतचा बड्डे आज, इथंच सेट करत बसलाय. इकडे मम्मी बघा किती खुश आहे आज. आता दिली ऑर्डर, ऑर्डर येईल तेव्हा तुम्हाला दाखवतो.
ते त्यामुळे मग फ्रीजर नाही नाही, बरोबर, चांगलं. चालेल. ओके ओके, चालेल. हो, ओके, चालेल.
तर हे बघा, आता इथं दोन चिकन सूप मागवलेत, म्हणजे दोघींनी व्हेज मागवलेलं आहे, यांना काहीच नाही मागवलं. ते असं स्टार्टर गिटर नाही का, डायरेक्ट जेवण करते ते.
हो.
हां हां हॉटेल बघा किती मस्त आहे. आज संडे, त्याच्यामुळे खूप गर्दी इथं. मी कसं वाटतं गरम गरम सूप पिऊन?
एकदम मस्त वाटतं गरम गरम सूप पिऊन. तुम्ही पण या सूप प्यायला.
तर याला कमेंटमध्ये सगळ्यांनी विश करायचा बड्डे आज विनीतचा,
मला विश करा काही मी सांगा.
आणि गिफ्ट पण पाठवू आमच्या ॲड्रेसवरती.
ओके.
चला आम्ही पण सूप पिऊ आता. मस्त गरम गरम वाटते बाहेर, मस्त थंडगार वातावरण झालेलं आहे पावसा पाण्याचं. मस्त जॅकेट घालून आलेलो आहे, मग त्याच्यामुळे मी थंडी वाजते.
तर गाईज, यांना पण सूप पाहिजे होतं, पण हे आमच्या तोंडाकडे बघतायत. यांनी मागवलं नाही सूप, हे डायरेक्ट जेवण करणार आहेत.
चला आता बाकीचं सूप वगैरे पिऊ, नंतर भेटू. आता हे बघा प्लेट पण आलेत, ते भैया आले प्लेट घेऊन. तर बघा आता हे चिकन कबाब आलेले आहे, चिकन कबाब वगैरे खाऊ. आता सध्या स्टार्टरच खाणं चालू आहे. जेवण पण मला माहित नाही काय आणलंय, कारण की मी तर केक घ्यायला गेलो होतो. ते स्टार्टर संपवू, परत दुसऱ्या याचं काय वाट बघू.
अरे एक तर
तर आता चिकन कबाब संपलेलं आहे सगळ्यांचं.
तर हे बघा आता पूर्ण जेवण आलेलं आहे, भाजी रोटी. हे बघा मी आणि पप्पांनी मटन मटणाची भाजी घेतलेली आणि इकडे चिकनची भाजी मागवलेली आहे आणि नान. मी फक्त रोट्याच खाती.
नाही तसं काय नाही.
मम्मी कशी भाजी? आज विनीतकडनं पार्टी आहे आम्हाला पूर्ण फॅमिलीला.
दीदी एक खाणार.
चला आता मस्त आम्ही एन्जॉय करतो फॅमिली, तुम्ही पण घरी एन्जॉय करा मस्त जेवा फॅमिली सोबत. तर बघा आमचं सगळ्यांचं जेवण वगैरे करून झालेलं आहे, टेबल वगैरे एकदम क्लीन झालेलं आहे आता. आणि बघा त्या भैयानी इथं गरम पाणी दिलेलं आहे हात धुवायला, मस्त वाटतं गरम पाण्यात हात धुवून. आणि इथं बघा तिल्ल्याचे फोटो काढायला आता,
उसको बाउल दो.
तेव्हा एवढं मस्त वाटलं हात धुवून. अजून एक बाउल मागवला मी हात धुवायला, गरम गरम. एवढं गरम पाणी नाही यार पहिल्यापेक्षा, आहे नॉर्मल आहे.
बरफ बिरफ टाकला का?
पाणी पी मग ते बाउलचं.
गेलं तर फक्त हसायला जायला लागले. तर बघा आता केक आलेला आहे, तर आता मस्त केक कट करूया, खाऊया आणि जाऊ मस्त घरी. हे बघा तर बघा आता जसं आमचं जेवण वगैरे करून झालेलं आहे, मस्त खूप एन्जॉय केलं मस्त फॅमिली फॅमिली आम्ही. त्याचा केक वगैरे कट केला. बघा मी ही गाडी घेऊन आलो होतो, विनीत आणि ताई ती गाडी घेऊन आले होते, मम्मी पप्पा तिकडे त्या तिसऱ्या गाडीवर.
तरी बघा आत्ताच तिकडनं आम्ही जस्ट घरी आलो, कारण की तिकडं तो व्हिडिओ अर्धाच कट झाला, कधी बंद झाला मला पण कळालं नाही, कारण की मोबाईलचं स्टोरेज पण पूर्ण फुल झाला होता. तुम्हाला व्हिडिओ इथपर्यंत आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच प्रेम राहू द्या. चला बाय बाय, गुड नाईट.